माळेगाव औद्योगिक वसाहतीतील असलेल्या माळेगाव व मापरवाडी ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील वाढती लोकसंख्या लक्षात घेता परिसरातील स्वच्छतेचा प्रश्न ग्रामपंचायतीस भेडसावत होता. म्हणूनच केएसबी पंप लिमिटेड या कंपनीकडे ग्रामपंचायतीनं सी एस आर फंडातून घंटागाडीची मागणी केली होती. कंपनी प्रशासनानं या मागणीचा तात्काळ विचार करून ग्रामपंचायतीस प्रशस्त अशी घंटागाडी उपलब्ध करून देण्यात आली. या घंटागाडीचा लोकार्पण सोहळा गुरुवार दिनांक एकोणावीस सप्टेंबर रोजी मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. माळेगाव येथे औद्योगिक वसाहत असल्यानं कामगार वर्ग मोठ्या प्रमाणावर आहे याचा विचार करून माळेगाव ग्रामपंचायत व परिसरातील स्वच्छतेचा प्रश्न लक्षात घेता माळेगाव ग्रामपंचायतीनं केएसबी पंप लिमिटेड कंपनीकडे सी एस आर निधीमधून घंटागाडीची मागणी केली असता कंपनी प्रशासनानं त्वरित सदर मागणीचा विचार करून प्रशस्त घंटागाडी माळेगाव ग्रामपंचायतसाठी उपलब्ध करून दिली आहे. सदर घंटागाडीचं लोकार्पण गुरुवार दिनांक एकोणावीस सप्टेंबर रोजी केएसबी पंप लिमिटेडचे vice president Sunil Bapat, H R head Suhas Doiphode तसेच राजेंद्र खेले, दिनेश दिघे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. या कार्यक्रमास माळेगाव ग्रामपंचायतीच्या सरपंच प्रिया केशव सांगळे, उपसरपंच महेंद्र रमेश सांगळे, माळेगाव ग्रामपंचायतीचे सदस्य रामदास सांगळे, सुनीता कोकाटे, रुपाली आव्हाड, शोभा विघे, महेंद्र सांगळे, स्वाती आव्हाड, प्रमोद पवार, कैलास सांगळे, रतन जाधव, पूजा गवारे, मीना पवार, विजया जाधव, सविता सांगळे, ग्रामविकास अधिकारी संजू बेनाडे, ग्रामपंचायत कर्मचारी सतीश घुगे, विलास आवारे, ऋषिकेश सांगळे, मिथुन डावकर, मंगल घुगे, जयश्री देशमुख तसेच माळेगाव ग्रामपंचायतीचे आजी माजी पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
आज आज कंपनीच्या के एस बी कंपनीच्या माध्यमातून आम्ही आज इथं माळेगाव ग्रामपंचायतीसाठी ओझोन घंटागाडी ही सी एस आरमधून आम्ही दिलेली आहे. कंपनी आणि माळेगाव यांचं एक रिलेशन जे आहे ते खूप चांगलं आहे. गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही एकमेकांना सहकार्य करतो आहे आणि या सी एस आरच्या माध्यमातून आम्ही याच्या पुढेही अशा पद्धतीचं इक्विपमेंट्स म्हणा किंवा हायटेक होण्यासाठी जे काही लागेल ते प्रोव्हाइड करायची आम्ही अ, नक्कीच मदत आमच्या बाजूनं नक्की करू आणि माळेगावसुद्धा एक चांगली हायटेक ग्रामपंचायत व्हावी अशी आमची एक इच्छा इथं व्यक्त करतो. Thank you.
आज के एस बी कंपनीने आमच्या विनंतीला मान देऊन आणि आम्ही केलेल्या पाठपुराव्याचा आदर राखून आम्हाला अ, घंटागाडी अ, आमच्या गावाच्या सेवेसाठी अर्पण केली. सी एस आर फंडातून त्यांनी आम्हाला निधी उपलब्ध करून दिला. त्याबद्दल मी के एस बी ग्रुपचे व्यवस्थापक माननीय श्री बापट साहेब, दिघे साहेब, डोईफोडे साहेब आणि खेले साहेब या सर्वांचे आभार मानतो. तसेच ग्रुप ग्रामपंचायत माळेगाव आणि विविध कार्यकारी सोसायटी माळेगाव यांच्यातर्फे के एस बी ग्रुपचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गावात स्वच्छतेचा मुद्दा खूप चर्चेला गेला असताना गावात घंटागाडीची नितांत गरज होती आणि ही मागणी आम्ही के एस बी प्रशासनापुढे मांडल्यानंतर त्वरित त्यांनी आमच्या मागणीचा विचार करून गावात अ, एक मोठी घंटागाडी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल मी के एस बी प्रशासनाचे, ग्रामपंचायत माळेगाव आणि माळेगाव ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो आणि भविष्यात असं सहकार्य राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.